कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर मंडळी, आज आहे जन्माष्टमीचा दिवस. अनेक वर्ष हा दिवस आम्ही मनोभावे साजरा करतो, कारण आपल्या लाडक्या बाळकृष्णाचा वाढदिवस म्हटल्यावर त्याचे लाड हे तर केलेच पाहिजेत. हा जरी एक दिवसाचा कार्यक्रम असला तरी सुद्धा याची तयारी अनेक दिवस आधीपासून आपल्याला करावी लागते. जसे की देव्हारा साफ करणे, देवपूजेच्या वस्तू स्वच्छ करून ठेवणे, पूजेचे साहित्य एकत्र करणे, बाळकृष्णाच्या मूर्तीसाठी नवीन वस्त्र, खेळणी इत्यादी गोष्टी खरेदी करणे, सजावटीचे साहित्य, अभिषेकाचे साहित्य, प्रसाद, नैवेद्य याची सर्व पूर्वतयारी आधीपासून करावी लागते. मागच्या वर्षीप्रमाणेच या वर्षी देखील मी बाळकृष्णाची सेवा ही वेगवेगळ्या अभिषेकाद्वारे करणार आहे. चला तर मग पाहुयात आजची अभिषेक सेवा आणि जन्माष्टमीची पूजा.
तर मंडळी, आता आपण ही राधाकृष्णाची जी मूर्ती आहे तिचा पाण्याने जल अभिषेक करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण फुलांनी सहस्त्रधारा स्नान करून घेणार आहोत आणि फळांनी सुद्धा एकदा सहस्त्रधारा स्नान हे राधाकृष्णाच्या मूर्तीवर करणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे जल अभिषेक करून घेणार आहोत आणि ह्या मूर्तीवरती पंचामृताचं स्नान करू शकत नाही, कारण ह्या मूर्ती संगमरवरीच्या आहेत आणि खराब होऊ शकतात आणि ह्याचा जो रंग आहे तो सुद्धा खराब होऊ शकतो. त्यामुळे ह्या मूर्तीवर मी नेहमी जल अभिषेकच करून घेत असते. आता ही मी चाळणी घेतली आणि ह्याच्यात 5 केळी घेतली आहे. तुमची जर चाळणी मोठी असेल तर तुम्ही त्याच्यात 5 फळं सुद्धा घेऊ शकता. आणि याने फळांनी आता आपण एकदा सहस्त्रधारा स्नान घालणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की इथे मी 5 प्रकारची फुलं घेतलेली आहेत आणि त्याने एकदा आपण सहस्त्रधारा स्नान घालणार आहोत. राधाकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र घालून घेणार आहोत, शृंगार करून घेणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. त्याआधी एक छोटीशी गोष्ट दाखवायची होती तुम्हाला. हे एक सुंदर असं नवीन वस्त्र मी आणलं होतं, तर ते आज मी पूजेसाठी वापरणार आहे. बघा किती सुंदर आहे, खूप छान असं नेट आहे आणि याला सुंदर अशी डिझाईन आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता की मी जी कल्पना केली होती त्याही पेक्षा सुंदर असा हा पिवळा पोशाख राधाकृष्णाला छान असा उठून दिसत आहे. हा पिवळा रंगामुळे त्यांची कांती अजूनच खुलून उठली आहे, असाच काहीसा आभास मला होत होता.
अत्यंत सुंदर असे आज राधाकृष्ण दिसत आहेत. खूप मनोहर असं रूप आज कृष्णाचं दिसत आहे. तर ही फलोदक अभिषेकाची सामग्री आहे. तर बाळकृष्णाला आपण आता फळांच्या रसाने अभिषेक करणार आहोत. तर ही सगळी त्याची सामग्री आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यावरती आपल्याला तुळशीपत्र घालून घ्यायचं आहे. हे अभिषेक करताना हे कायम लक्षात असू द्यात. आणि त्यानंतर आपण त्यांची शृंगार करणार आहोत. तर त्यासाठी शृंगाराचं सगळं साहित्य मी ठेवलेलं आहे आणि पुष्प अभिषेक सुद्धा करणार आहोत, म्हणजे फुलांचा आपण सुद्धा त्यांना अभिषेक करणार आहोत. त्यासाठी ही फुलं ठेवलेली आहेत, अत्तर ठेवलेलं आहे मी आणि जल अभिषेकाने आपण सुरुवात करणार आहोत. सहस्त्रधारा स्नानासाठी परत फळं घेतलेली आहेत 5 आणि परत 5 फुलं सुद्धा घेतली आहेत. आणि शंख सुद्धा आजच्या पूजेमध्ये महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण कृष्णाचा अभिषेक करतो, जल अभिषेक करतो, तेव्हा तुम्ही शंखाचा वापर करू शकता. मंडळी, कोणत्याही अभिषेकाची सुरुवात ही जल अभिषेकाने होते, तर तो आपण सर्वप्रथम करून घेणार आहोत बाळकृष्णावरती. आणि सतत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपला जल अभिषेक इथे आता संपन्न झालेला आहे आणि आता आपण पंचामृताने बाळकृष्णाला अभिषेक करणार आहोत. तर काही जण वेगवेगळं साहित्य घेतात, दूध, दही, तूप, साखर हे वेगवेगळं साहित्य घेतात, पण तसं न करता आज मी एकत्र असं हे करून घेतलेलं आहे. वासुदेवाय ओम नमो भगवते. तर आपला इथे पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. आता आपण जल अभिषेक करून घेणार आहोत. जो फलोदक अभिषेक आहे तो आपण आता करून घेऊया, त्याला आपण सुरुवात करूयात. तर हा मी घेतला आहे कलिंगडाचा रस. त्यानंतर मोसंबीचा रस आपण घेत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्ही फलोदक अभिषेक करताना फक्त एक काळजी घ्यायची की कोणतेही आंबट फळाचा रस नाही घ्यायचा आहे. आता मी पपईचा रस घेते. हा खसाचा रस आहे, खसाचं पाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं नारळ पाणी. नारळ पाण्याने तुम्ही सहस्त्रधारा स्नान सुद्धा बाळकृष्णाला घालू शकता, पण माझी मूर्ती लहान आहे त्याच्यामुळे मी फक्त हे नारळ पाणी घेतलं आहे. तर हे पाणी मी पहिले काढून घेते दुसऱ्या भांड्यात अभिषेकाचं. हे कोणत्याही झाडाला वगैरे तुम्ही घालू शकता. पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, जल अभिषेक. तुमच्याकडे जर अभ्यंग पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही लावू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी अष्टगंधन आणि चंदन मिक्स असं हे पाणी घेतलेलं आहे आणि त्याचा अभिषेक मी बाळकृष्णाला करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आता आपण सहस्त्रधारा स्नान घालणार आहोत, त्यासाठी मी केळी घेतलेली आहेत. 5 फळं सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ही 5 प्रकारची फुलं मी घेतलेली आहेत. सर्वात शेवटी आपण आता पुष्पवृष्टी करून घेणार आहोत, म्हणजेच फुलांचा अभिषेक. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते. अशा प्रकारे आपला अभिषेक संपन्न झालेला आहे. आता आपण शृंगार सेवा करणार आहोत. तर मी शृंगार करून सगळा तुम्हाला दाखवते. आधी आपण अत्तर लावून घ्यायचे. तुम्ही चंदनाचं किंवा कोणत्याही गुलाबाचं अत्तर हे बाळकृष्णाला लावू शकता. तर अशा प्रकारे आपले बाळकृष्ण तयार झालेले आहेत. किती सुंदर असं त्यांचं रूप दिसते बघू शकता तुम्ही. छान बासरी, त्यांची खेळणी घेऊन ते बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत कमळामध्ये. काय सुंदर असं दृश्य आहे बघू शकता तुम्ही. खूप छान आणि प्रसन्न वाटतं तुम्ही अशा प्रकारचा अभिषेक किंवा पूजा करता अशा स्पेशल दिवशी तेव्हा. आणि बाकी ही पूजा तुम्ही बघू शकता. आज निळ्या रंगाचा मी इथे वापर केलेला आहे. सगळं निळशार असं निळं निळं झालेलं आहे.
आज स्वामींनी सुद्धा नवीन असे निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते, त्यामुळे त्यांची मूर्ती सुद्धा निळ्या रंगात खूप अशी सुंदर अशी उठून दिसत होती.
अशा प्रकारे ही पूजा संपन्न झालेली आहे. आज चौथा श्रावणी सोमवार आणि त्यात जन्माष्टमी, त्यामुळे आज हरिहराची भेट होत आहे असा काहीसा योग जुळून आला होता.
संध्याकाळी जवळजवळ 4 वाजेपासून मी ही पूजेची मांडणी करायला घेतली होती आणि त्यासाठी तब्बल 3 ते 4 तास मला लागले होते. कारण नक्की कोणतं वस्त्र घ्यायचं, कोणतं कलर कॉम्बिनेशन चांगलं दिसेल, कोणते रंग उठून दिसतील, मागच्या वर्षीचे रंग पुन्हा रिपीट व्हायला नकोत, असं करता करता बराच वेळ माझा त्यामागे खर्च झाला होता. पण जोपर्यंत मनाप्रमाणे मांडणी होत नाही तोपर्यंत मी या गोष्टी करायची थांबत नाही. त्यामुळेच तुम्ही सुद्धा जेव्हा व्हिडिओ पाहून मला छान छान कमेंट्स करता तेव्हा वाटतं की आपली ही मेहनत नक्कीच देवापर्यंत पोहोचली असावी. खरं तर आपण करणारे हे कुणीच नसतो, देवच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभा राहून त्यांच्याकडून सेवा करून घेत असतो.
माझ्याकडे बाळकृष्णाच्या दोन मूर्ती आहेत. एक मूर्ती आईने मला लग्नामध्ये दिली होती, त्यामुळे सकाळी अभिषेक केलेली मूर्ती इथे पूजेमध्ये मी स्थापन केलेली आहे आणि दुसरी मूर्ती एका पात्रामध्ये ठेवून त्याला काकडीसोबत फुलांनी झाकून ठेवले आहे. आणि ठीक रात्री 12 वाजता याच मूर्तीला अभिषेक करून पूजा करून आम्ही पाळण्यात घालणार आहोत. तर तुम्ही इथे नैवेद्याचं ताट बघू शकता, काय जय्यत अशी तयारी आम्ही केली होती. आमच्या कोकणामध्ये आंबोळी, काळ्या वाटाण्याची उसळ, शेवग्याची भाजी आणि गोड म्हणून शिरा असा जन्माष्टमीच्या दिवशी बेत केला जातो. या मुख्य बेताशिवाय अळूवडी आणि श्रीखंड हे दोन पदार्थ सुद्धा नैवेद्यामध्ये होते.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तर रात्रीची पूजा मी अहोंकडूनच करून घेतली होती.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि त्यानंतर सर्व दिवे प्रज्वलित करून आरती केली. बाळकृष्णाला पाळण्यात घातले होते. झोका देत देत मी बाळकृष्णासाठी पाळणा सुद्धा गायला. खूप छान आणि प्रसन्न असं वाटत होतं.
बाळा जो जो रे श्याम सुंदर श्याम सुंदर.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि आजची ही सजावट स्पेशली तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोक बसाव मित्रांनो, धन्यवाद.